ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक स्वामी भक्त ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि असा हा दिवस दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. हा प्रकट दिन आपल्या सर्वांना साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे या प्रकट दिनाच्या तुमच्या काही सेवा चालू असतील, आपण सर्वजण काही सेवा करत होतो, काहींना या प्रकट दिनाच्या दिवशी सेवा करायच्या असतील, ज्यांनी सेवा केल्या नसतील त्यांना सेवा करायच्या असतील, त्यांनी या दिवशी म्हणजेच उद्याच्या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे. तुम्ही जर का संकटात असाल, तुम्ही जर का अडचणीत असाल, तुम्ही जर का समस्येमध्ये असाल, काही करून मार्ग मिळत नसेल, अडचणी कमी होत नसेल, तर तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी तारक मंत्राचा हा एक प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी स्वामी तत्व हे आपल्या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात हे साकारलेले असतात, खूप मोठ्या प्रमाणात हे पसरलेले असतात. आणि या दिवशी जर का तुम्ही को-, तुमच्या कुठल्याही अडचणीसाठी, इच्छेसाठी उपाय केला तर याचे फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळत असते. स्वामी समर्थ प्रकट दिन हा वर्षातनं एकदा येतो आणि हा दिवस तुमच्यासाठी सोन्याहून कमी नाही आहे. तुम्हाला जर का कोणत्याही अडचणी असतील तर त्यातून तुम्हाला मार्ग काढण्यासाठी किंवा त्या अडचणी तुमच्या कमी होण्यासाठी तुम्हाला आवर्जून तारक मंत्राचा हा उपाय करायचा आहे. उद्या स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. थोडं लवकर उठलं तर तुम्हाला ह्या सेवा करता येतील. जेवढ्या शांततेत तुम्ही सेवा कराल त्याचं फळ हे तुम्हाला जास्त पटीने मिळणार आहे. तर तुम्ही सकाळी लवकर उठून देवपूजा करून घ्यायची आहे. सकाळची तुमची कामं उरकून घ्यायची आहे. तुम्हाला उद्या आवर्जून तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तुम्हाला घराच्या बाहेर तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून याचा सडा घालायचा आहे. बघा, आपल्या स्वामींच्या आगमनासाठी, स्वामींच्या स्वागतासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. यानंतर तुमची तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या स्वामींच्या नित्य सेवा असतील त्या सेवा करून घ्यायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला ज्याही इच्छापूर्तीसाठी सेवा करायच्या असतील त्या तुम्ही करू शकतात. मग त्यामध्ये भरपूर सेवा आहेत त्या तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला जर का अडचणीतनं मार्ग मिळत नसेल, तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, समस्या कमी होत नसतील, तुम्हाला या तारक मंत्राचा हा उपाय करायचा आहे. आता हा कसा करायचा? ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसायचं आहे.
बसायला आसन घेऊनच तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. तुम्ही जर का बिना आसन घेता जर का कुठल्याही सेवा केल्या तर ह्या सेवा सगळ्या आपल्याला आपल्या ह्या जमिनीला जमिनीला मिळतात. यासाठी कुठली सेवा करताना बसायला आसन घ्यायचं आहे, म्हणजे या सेवेचं आपल्याला शंभर टक्के फळ हे मिळत असतं. जर का तुम्ही महिला असतील तर कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे, पुरुष असतील तर अष्टगंध लावू शकतात. यानंतर धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा तारक मंत्राचा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यावर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. उजवा हात ह्या ग्लासावर ठेवायचा आहे आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा करायच्या अगोदर तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज यांना मुजरा करायचा आहे आणि यानंतर तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात, कुठल्या अडचणीसाठी करत आहात, तुम्हाला हे सर्व स्वामी समर्थ महाराज यांना सांगायचं आहे. त्यानंतर ही सेवा तुम्हाला करायला बसायची आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा स्वामी समर्थ महाराज यांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी समस्या असेल त्या समस्येतनं तुम्हाला मार्ग दाखवा, त्या संकटातनं तुम्हाला मुक्त करा, ती समस्या तुमची दूर करा. तुम्हाला अशी प्रार्थना स्वामी समर्थ महाराज यांना करायची आहे. बघा, आणि त्यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी, अभिमंत्रित झालेलं तीर्थ तुम्हाला तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये हे पाणी ओतू शकतात किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी, मुलासाठी ही सेवा करत असाल तर हे तीर्थ त्या मुलाला, त्या व्यक्तीला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. आपण ह्या पाण्यावर ह्या सेवा केलेल्या असल्यामुळे हे पाणी अभिमंत्रित पाणी आहे. हे एक तीर्थ बनतं, हे एक स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद तयार होतो. हे आशीर्वाद स्वरूपातलं तीर्थ आपल्याला घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. एखादी व्यक्ती जर का हे पाणी प्यायला नको म्हणत असेल तर तुम्ही तिच्या नकळत, तिला न सांगता तुम्ही तिला प्यायच्या पाण्यातनं हे थोडं पाणी टाकून ते मिक्स करून हे पाणी तुम्ही प्यायला देऊ शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला अत्यंत प्रभावी असा हा स्वामी समर्थांचा तारक मंत्राचा उपाय करायचा आहे. उद्या जर का तुम्हाला स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जर का हा उपाय करायला जमलं नाही, तुम्ही खूप संकटात असाल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतात. तुम्ही गुरुवारी देखील हा उपाय करू शकतात. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी देखील हा उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, उद्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन कसा साजरा करायचा याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.